मतदानानंतर हाताच्या तर्जनीवर निळी शाई का लावली जाते असे अनेकांना प्रश्न पडतो. शाई का लावली जाते आणि शाईचे महत्त्व सांगणारा माझा महाराष्ट्राचा हा विशेष वृत्त. निवडणुकीत मतदान केल्यावर नागरिकांच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर निळी शाई लावली जाते. नागरिक मतदान केले आहेत याचा पुरावा म्हणजे बोटावर लावलेली ही शाई. यामुळे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे सुनिश्चित केलं जातं. म्हणजेच एक व्यक्ती दुसऱ्यांदा मत देऊ शकत नाही, कारण या शाईचा डाग लगेचच पुसता येत नाही. सुरुवातीला ही जांभळी असते आणि नंतर काळी पडते. ही शाई इंडेलिबल इंक म्हणून ओळखली जाते. एकोणीसशे बासष्टमध्ये देशात तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या तेव्हापासून या शाईचा वापर केला जात आहे. भारतीय निवडणुकांमध्ये निळ्या शाईचा समावेश करण्याचे श्रेय देशाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सी ई सी सुकुमार सेन यांना जाते. ही शाई केवळ भारतातच वापरली जात नसून जगातील इतर देशातही मतदानानंतर शाईने खून करणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे जगातील बहुतांश देशामध्ये ही शाई भारतातूनच पाठवली जाते. ही शाई भारतात दोन ठिकाणी बनते. हैदराबादमधल्या रायुडू लॅबोरेटरीमध्ये आणि कर्नाटकातील म्हैसूरमधील Mysore Paints and Varnish Limited कंपनीमध्ये. Mysore Paints and Varnish Limited कंपनीने बनवलेली शाई निवडणूक आयोग देशातील बहुतांश निवडणुकींसाठी वापरतो आणि रायुडू लॅबोरेटरीमध्ये बनवलेली शाई जगातील दुसऱ्या देशांमध्ये वापरली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट केमिकलचं प्रमाण दहा ते अठरा टक्के असतं. जेव्हा निवडणूक अधिकारी बोटावर ही शाई लावतो तेव्हा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्वर क्लोराईड बनतं. सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळत नाही, म्हणून आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. किमान बहात्तर तास तरी त्वचेवरून या शाईचा डाग काढता येत नाही. जगातील जवळपास नव्वद देशांमध्ये या शाईचा वापर होतो. त्यापैकी तीस देशांमध्ये Mysore Paints and Varnish Limited शाई पाठवते. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शाईच्या एकवीस लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान सव्वीस लाख शाईंच्या बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती. या शाईचा उपयोग हा पल्स पोलिओ कार्यक्रमातही केला जातो. ज्या मुलांना पोलिओची लस दिली जाते त्यांच्या बोटावरही या शाईने खूण केली जाते. निवडणूक शाईच्या वापरामुळे भारतातील निवडणूक प्रक्रियेची अखंडता राखण्यात आणि मतदारांची फसवणूक रोखण्यात मदत झाली आहे. निवडणुकीची निष्पक्षता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी हे एक साधन मानलं जातं. माझा महाराष्ट्रासाठी अमृता पोवार, कोल्हापूर.